Monday to Sunday, Sunday. शुभ सकाळ सगळ्यांना. शुभ सकाळ, शुभ सकाळ. शुभ सकाळ. चहा पिला का? आम्ही आलो मळ्यामध्ये. आपली सोयाबीन काल काढली होती त्याची. शुभ सकाळ सगळ्यांना. Good morning. चहा पिला का? शुभ सकाळ सगळ्यांना. चहा पाणी झाली का? चहा पिला का? ती काढली होती, त्याच्यामध्ये आपण ठेविले.
चहा पाणी झाली का? शुभ सकाळ सगळ्यांना. Good morning. Like करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला. पाऊस गिऊस तिकडे होता का? आमच्याकडे कालपासून पाऊस उघडलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. लाईक करा. चहा पिला का भाऊ तुम्ही? चहा पिला का? लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. हे बघ, सूर्यदर्शन झालेलं आहे. बोला मित्रांनो, करा, कमेंट करा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. दोन लाईक आलेले आहे. पटापटापटा लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. आमच्याकडे असं मस्त ऊन पडलेलं आहे. आम्ही का? आम्ही मळ्यामध्ये आहे, मळ्यामध्ये. तुम्ही कुठून? चहा पिला का भाऊ तुम्ही? चहा पिला का?
कमेंट करता, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. गाव का? माझं गाव जालना, जालना जिल्ह्यात आहे. मीच आहे, मीच आहे. तुमचं गाव कोणतं आहे भाऊ? तुम्ही माझी लाईव्ह बघता, कुठून बघता तुम्ही लाईव्ह? बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता काय. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. चहा पिला का सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता तुम्ही माझी. बोला शेतकरी मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला. पाऊस पाणी कसा तिकडे? बोला शेतकरी मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा. चहा पाणी झाली का सांगा.
बोला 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 शेतकरी मित्रांनो. देवा तुझ्या विना शेतकरी राज रे शेतकरी राजा. एक आता मस्त एक शॉर्ट व्हिडिओ आपण बनवणार आहे शेतीवरचाच. ते आता टाकणारच आहे थोड्या वेळाने, तर तुम्ही जरूर बघा मित्रांनो. बोला मित्रांनो.